शिरोळ तालुक्यातील ऊस रोपवाटिका धारकांची स्थिती चिंताजनक, मागणी कमी झाल्याने आर्थिक अडचणी वाढल्या. शिरोळ तालुक्याला ऊसाचा आगर म्हणून ओळखलं जातं, परंतु सध्या तालुक्यातील ऊस रोपवाटिकांची स्थिती चिंताजनक बनली आहे. येथील ऊस उत्पादक मोठ्या प्रमाणावर राज्यभर आणि बेळगावसारख्या सीमाभागात जातो, पण सध्या ऊस रोपांची मागणी घटल्यामुळे यड्राव, जांभळी, हरवली, कोंडिग्रे येथील रोपवाटिका थंडावल्या अवस्थेत दिसत आहेत.
ऊस रोपांची मागणी कमी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर रोपे पडून आहेत. त्यामुळे रोपवाटिका चालकांना रोजच्या खर्चाची आणि देखभालीची मोठी चिंता लागली आहे. लाखो रोपे उभ्या अवस्थेत पडून असताना त्यांची योग्य देखभाल करणं ही एक मोठी समस्या बनली आहे. यामुळे आर्थिक ताण देखील निर्माण झाला आहे. मागणी कमी झाल्याने ऊस रोपवाटिका उद्योगावर मोठा परिणाम झाला असून अनेक ठिकाणी ही रोपवाटिका बंद झाल्याचं चित्र दिसून येत आहे. या उद्योगाशी संबंधित असलेल्या लोकांच्या उदरनिर्वाहावरही परिणाम होईल अशी शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान कोंडिग्रे येथील पाटील ऊस रोपवाटिकेचे व्यवसायधारक अमर पाटील यांनी सांगितलं की शिरोळ तालुक्यातील मोठ्या ऊस रोपवाटिकांचे व्यवसाय सध्या सुरू असून लहान रोपवाटिका व्यवसायधारक मागणी कमी असल्याने रोपवाटिका बंद केल्या आहेत. ऊस रोपांची मागणी कमी झाल्यामुळे आर्थिक ताण वाढला आहे. सध्या शहाऐंशी झिरो बत्तीस जातीला दोन रुपये, दोनशे पासष्ट जातीला अडीच रुपये आणि दहा शून्य शून्य एक जातीला दोन रुपये वीस पैशाने दर मिळत आहे. विशेषतः दोनशे पासष्ट आणि दहा शून्य शून्य एक जातीच्या रोपांना मोठी मागणी असल्याचं दिसत आहे. यामुळे त्या जातींच्या रोपवाटिकांना काही प्रमाणात फायदेशीर स्थिती निर्माण झाली आहे. परंतु मागणीच्या कमतरतेमुळे लहान रोपवाटिकांवर नकारात्मक परिणाम होत असल्याचं त्यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कोंडिग्रे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.